की जर एक आमदार असताना जर हे मागतायत, भाजपवाले मागतायत, एक आमदार असताना राष्ट्रवादीवाले मागतायत, आमचे तीन तीन आमदार असताना आम्ही का सीट सोडावी? आम्ही 100% हक्क आमचा सांगणार आहोत आणि उद्या आम्ही मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आम्ही भेटून आमची मागणी करणार आहोत या ठिकाणी. आणि माझ्यासारखा उमेदवार आहे, मी 4 वेळा जिल्हा परिषदेला वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून आलेलो आहे आणि मी स्वतः विधान परिषद लढवलेली आहे. पराभव जरी झाला असला तरी जनसंपर्क आमचा आहे ना तेवढा, त्यामुळं 100% मी इच्छुक आहे आणि निश्चितपणे मी आता उद्या ही मागणी करणार आहे जाऊन.
शिवसेनेची भूमिका ही महायुतीनं निवडणूक लढवणं हीच आहे. राजू साबळेंचं हे वैयक्तिक मत असू शकतं, हे शिवसेनेचं मत नाही. त्याच्यामुळं महायुतीचे नेते बसूनच या ठिकाणची जागा ही जाहीर करणार आहेत. परंतु शक्यतो अलिखित नियम असा आहे की ज्या ठिकाणी जी जागा ज्या पक्षानं लढलेली आहे तोच पक्ष या ठिकाणी लढतो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राजू साबळेंशी मी, भरत शेठ आम्ही चर्चा करू, परंतु राजू साबळेंचं मत हे वैयक्तिक मत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.